आमच्या मंडळाचं नाव श्री सीता देवी तरुण मंडळ ट्रस्ट रविवारपेठ पुणे माझं नाव आहे योगेश बकाल मी या मंडळाचा कार्यकारिणी अध्यक्ष या नावा नात्याने तुम्हाला या ठिकाणी आपल्या मंडळाची माहिती देतो पुणे शहरात मंडळाची स्थापना एकोणीसशे अडुसष्टची आहे आज मंडळाला अठ्ठावन्न वर्ष पूर्ण झालेली आहेत पुणे शहरातील सार्वजनिक नवरात्रोत्सव साजरा करणारं हे दुसऱ्या नंबरचं मंडळ आहे पुणे शहराचा पूर्व भाग हा धार्मिकदृष्ट्या खूप महत्वाचा आहे या धार्मिकदृष्ट्या महत्वाच्या असलेल्या भागामध्ये सीतादेवी मंडळाने नेहमी धार्मिक सामाजिक कार्यातून पुणे शहरामध्ये चांगलं नाव उज्ज्वल केलेलं आहे पुणे शहरातील ग्रामीण दैवत जसं जोगेश्वरीची देवी आहे तशी आमच्या पुणे शहरातील पेठेमध्ये श्री शीता देवी म्हणून प्रसिद्ध आहे अनेक रोगांवरती उपचार या देवीच्या पूजेने होतात अशी एक आख्यायिका मानली जाते एकोणीसशे बासष्टच्या पुरामध्ये जे पुर आला त्याचं पाणी सुद्धा या देवीच्या पायाला लागल्यानंतर ओसरायला लागले अशी आख्यायिका सांगितली जाते या मंडळाच्या माध्यमातून आपण अनेक वर्ष सामाजिक कार्य आरोग्य शिबिर पालखीमध्ये औषधांचं वाटप या भागातील गरीब जनतेला आरोग्य शिबिरांच्या माध्यमातून आरोग्यसेवा पुरवतोय वैद्यकीय सहाय्य आर्थिक साहाय्य पुरवतोय तसेच लहान मुलांसाठी कला क्रीडा महोत्सवाच्या माध्यमातून जानेवारी महिन्यामध्ये प्रजासत्ताक दिनाचं निमित्त साधून तेवीस जानेवारीला नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंतीचं निमित्त साधून आपण या ठिकाणी देशपूर देशभक्तीपर संदेश नेहमी मंडळाच्या माध्यमातून देत आलेला आहे या मंडळाने पुणे शहरामध्ये शतचंडी याग करण्याचा सुद्धा प्रयत्न एक वर्ष केला शतचंडी याग सक्सेसफुली आम्ही करून दाखवू शकलो धार्मिक सर्व कामांमध्ये या मंडळाचा नेहमी हातखंडा राहिलेला आहे आज तुम्ही जर देवीच बघू शकता एक एक ग्रॅम सोन्याची देणगी देऊन लोकांनी देवीला सोन्याचं मुकुट सोन्याचे हात सोन्याचे पाय या देवीला दिलेले आहेत जवळजवळ जर अंदाजे एक ते दीड किलो सोनं या देवीचा लोकांनी अर्पण केलेलं आहे मंडळाला एक एक ग्रॅम जशी लोकांची इच्छा आहे तसं अर्पण केलेलं आहे आज हे मंडळ पुणे शहरात चांगलं नाव रूपाला आलेलं आहे या नऊ दिवसामध्ये आपण आरोग्य शिबिरं करतोय विविध भजनांचे कार्यक्रम करतोय कमलाकर तपस्वी यांचा स्वामी भक्तांसाठी एक गाण्यांचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे भोंडलाचा कार्यक्रम सुद्धा केलेला आहे या तसेच आ, या ठिकाणी महाप्रसाद नऊ ऑक्टोबर रोजी आपण करतो आहे साधारणपणे चार ते पाच हजार लोक भाविक याचा भाग भाग होणार आहेत पठणाचा रोज आपण या ठिकाणी सकाळी वाचन करत असतो तसेच महिलांचं भजनाच्या निमित्ताने सुद्धा देवीचं मंत्रपठन होत असत नऊ ऑक्टोबर रोजी या ठिकाणी जागरण गोंधळ देवीचा भंडारा असे कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहेत सात ऑक्टोबर रोजी आपण पूजागिरी निमित्त देवीची विजयी मिरवणूक सुद्धा या ठिकाणी साजरी करणार आहे नमस्कार माझं नाव निले बळवंतराव देशमुख मी आदिमाया पुणे पथकाचा पदाधिकारी आपल्या पथकाची स्थापना ही दोन हजार आठ साली झालेली आहे पथकात जवळपास संख्या ही दोनशेच्या आसपास दोनशे प्लस पत्कात वादकांची संख्या आहे आणि आपल्या आदिमाय हे आपल्या मंडळाचं सीतळादेवी तरुण मंडळाचं वरूनच आपण आदिमायाचं नाव ठेवलेलं आहे त्यामुळे पथकाचं नाव हे आदिमाया पुणे डोलताशे ताशा पदक आहे तसंच आपल्या पदकात वाद्यांची संख्या ही शंभर प्लस डोल त्यानंतर तीस एक ताशे जोड दहा जोडधान अकरा ध्वज आणि दोन टोलगाडी एवढी आहे अ मुलींची संख्या किती मुलींची संख्या आज आपल्याकडं एक साठ आहे साठ ते साठ प्लस संख्या आहे आपण आपण विविध सामाजिक उपक्रम राबवत असतो जसं की रक्तदान शिबिर झाला आरोग्य शिबिर गरजवंतूंना गरीब लोकांना ज्यूस वाटप त्यानंतर बरेच असे विविध उपक्रम आपण राबवत असतो पथकातर्फे वादन सेवा ही गणपती आणि त्यानंतर नवरात्र उत्सव त्यानंतर विविध सामाजिक उपक्रम यातही आपण पथकातर्फे वादन सेवा करत असतो विनंती आहे की भाविक भक्तांना आता मंडळात आपण सर्वांनी दर्शनाचा लाभ घ्यावा नऊ दिवसात या आणि नक्कीच भेट द्यावी